मंडळी, कलर्स मराठीवर बिग बॉस मराठीचा सीझन 5वा सुरू झालाय. अनेक दिवसांपासून प्रेक्षक या सीझनची वाट बघत होते. बिग बॉस मराठीच्या यापूर्वीच्या 4 पर्वाचं होस्टिंग ज्येष्ठ अभिनेते महेश मांजरेकर यांनी केलं होतं. पण यंदा ही जबाबदारी तमाम महाराष्ट्राला वेड लावणाऱ्या लोकप्रिय अभिनेत्यावर म्हणजेच अभिनेता riteish deshmukh याच्यावर सोपवण्यात आली. बिग बॉस मराठीचा हा 5वा सीझन रोज रात्री 9 वाजता कलर्स मराठीवर किंवा जिओ सिनेमा या OTT ॲपवरही तुम्ही बघू शकतात. बिग बॉस मराठीच्या या 5व्या सीझनची थीम चक्रव्यूह अशी आहे. यात घरामध्ये स्पर्धकांसाठी खास डिलेमा रूम तयार करण्यात आलाय. तर मंडळी, bigg boss marathi 5 मध्ये सहभागी झालेल्या स्पर्धकांची नावे बघूया. तर यात सर्वात खास नाव आहे ते म्हणजे varsha usgaonkar यांचं. varsha usgaonkar या मराठीमधील प्रसिद्ध अभिनेत्री आहेत. सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका सोडल्यानंतर आता varsha usgaonkar यांची बिग बॉस मराठीच्या घरात एंट्री झाली. त्यानंतर Konkan hearted girl Ankita Walawalkar आणि रमा राघव फेम अभिनेता निखिल दामले यांची बिग बॉसच्या घरात एंट्री झाली. त्यानंतर प्रसिद्ध कॉमेडी अभिनेता पंढरीनाथ कांबळे याची बिग बॉसच्या घरात एंट्री झाली. यानंतर भाग्य दिले तू मला फेम खलनायिका jahnavi killekar या अभिनेत्रीची बिग बॉसच्या घरात एंट्री झाली. त्यानंतर लग्नानंतर 5 महिन्यांनीच जीव माझा गुंतला फेम अभिनेत्री yogita Chavan हिची बिग बॉसच्या घरात एंट्री झाली. यानंतर पहिला इंडिया आयडॉल व स्टार मराठी गायक अभिजित सावंत याचीही बिग बॉसच्या घरात एंट्री झाली. यानंतर नेहमी राजकीय सभा गाजवणारा chota pudhari ghanshyam darode हा सुद्धा बिग बॉसच्या घरात एक स्पर्धक बनून आला आहे. यानंतर एक फॉरेनर एंट्री म्हणजेच परदेशी गर्ल इरेना रुडाकोवा हिचीही बिग बॉसच्या घरात एंट्री झाली. यानंतर हिंदी बिग बॉस गाजवणारी डोंबिवलीची धाकट गर्ल जिच्या बोल्ड आणि ब्युटिफुल लुकची सोशल मीडियावरती खूप चर्चा होत असते ती म्हणजे nikki tamboli हिचीही बिग बॉस मराठीच्या घरात एंट्री झाली. स्प्लिट विला या शोमध्ये झळकलेला अरबाज पटेल याचीही बिग बॉसच्या घरात एंट्री झाली. यानंतर मराठी अभिनेता तसेच बारामतीचा रांगडागडी म्हणून फेमस असलेला वैभव चव्हाण याची बिग बॉस मराठीच्या घरात एंट्री झाली. यानंतर अमरावतीची रॅपर गर्ल aarya jadhao ही सुद्धा बिग बॉसच्या घरात एक स्पर्धक बनून आली आहे. यानंतर महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार पुरुषोत्तम दादा पाटील यांनी बिग बॉसच्या घरात एक स्पर्धक बनून एंट्री घेतली. पण मित्रांनो, खरंच कीर्तनकारांनी बिग बॉस सारख्या शोमध्ये एंट्री घ्यायला हवी का? कारण बिग बॉस या शोमध्ये टिकून राहण्यासाठी सतत चर्चेत राहावं लागतं. यासाठी काही जण ॲक्टिंग करत खोटे खोटे भांडणं सुद्धा करतात. पण कीर्तन करणाऱ्या व्यक्तीला असे खोटे खोटे भांडणं करायला जमणार आहे का? किंवा सतत चर्चेत राहण्यासाठी घरामध्ये वेगवेगळे वादविवाद करणं यांना जमणार आहे का? कारण यापूर्वी आपण एक उदाहरण बघितलं आहे ते म्हणजे शिवलीला पाटील यांचं. त्यामुळेच आता कीर्तनकार पुरुषोत्तम दादा पाटील हेही कीर्तनकार शिवलीला पाटील यांच्यासारखंच अर्ध्यावरच घर सोडणार का, की या घरात टिकून राहण्याचा प्रयत्न करणार, ते काही दिवसांमध्ये स्पष्ट होईल. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतं, कीर्तनकार पुरुषोत्तम दादा पाटील यांनी बिग बॉसच्या घरात एक स्पर्धक बनून यायला हवं होतं का? याविषयी तुमचं मत काय ते व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा.
यानंतर घरी आई आणि बायकोच्या आदेशाबाहेर न जाणारे प्रसिद्ध रील स्टार dhananjay powar यांचीही बिग बॉसच्या घरात एंट्री झाली. यानंतर गुलीगत धोका फेम रील स्टार suraj chavan हा देखील एक स्पर्धक बनून बिग बॉसच्या घरात आला आहे. तर अशा एकूण 16 स्पर्धकांनी बिग बॉसच्या घरात एंट्री घेतली. तर मंडळी, बिग बॉस मराठीचा हा 5वा सीझन, या 16 स्पर्धकांपैकी कोणता स्पर्धक गाजवणार यापैकी तुम्हाला काय वाटतं ते व्हिडिओखाली कमेंट करून नक्की सांगा.